शेतकरी बंधूंनो नमस्कार. सर्वप्रथम मी ॲग्रिकॉस कुशाल सोनवणे आज आलेलो आहे निफाड तालुक्यातील मरळगोई गावामध्ये. आपण आलेलो आता बघू शकता तुम्ही भोपळ्याच्या प्लॉटवर आहे. आता जर कंडिशन बघितली, साधारण व्हरायटी कोणती आहे, त्यांचं नाव, गाव, सगळ्या गोष्टी जाणून घेऊ आणि आतापर्यंत काय शेड्यूल दिलं आणि कशा पद्धतीने फॉलो करता येते तर ते पण जाणून घेऊ. सर्वप्रथम भाऊ नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. आशुतोष गणेश पापाळे, राहणार मरळगोई.
मरळगोई. सर्वप्रथम तुम्ही हा जो काही रेफरन्स घेतला भोपळा पिकासाठी का आपण कृषी तज्ञ शेती सल्लागार या टीमकडे हा प्लॉट आपण देऊ, बरोबर आहे?
हां. हं, हं.
ही रेफरन्स घेताना हा रेफरन्स कोणाचा घेतला तुम्ही?
आमचे चुलते, त्यांचा कारल्याचा प्लॉट तुम्हाला दिलेला होता, योग्य डेव्हलपमेंट नियोजन बघून तुम्हाला.
हां हां, बरोबर. हाय टेम्परेचरला प्लॉट कसा डेव्हलप झाला?
एक आधी सुरुवातीला तुम्हाला देण्याच्या आधी ना झाडं मोडलेले वगैरे वाटत नव्हतं बा प्लॉट डेव्हलप होईल, मग तुम्हाला दिल्यानंतर भरपूर डेव्हलपमेंट.
हां, अशा कंडिशनमध्ये होता, बरोबर. पूर्णपणे चांगला झाला.
हो.
एकंदरीत उत्पन्न कसं निघालं आपलं?
कारल्याचा ना एकदम चांगला नाही.
हां, चांगलं निघालंय. त्यांचं देखील आपण स्पेशली प्लॉट आता हार्वेस्टिंग संपली आणि प्लॉट एंड करायचा आहे त्यांना. अशा कंडिशनचं उत्पन्न किती निघालं, काय कसं झालं, सगळं आपण त्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तर आता इथं जी काही सुरुवात करतोय, सर्वप्रथम आपण झाडाच्या बुडापासून सुरुवात करू, झाडाच्या पहिल्या आळवणीपासून सुरुवात करू आणि 15 ते 20 मिनिटं मुलाखत घेऊ का वेलवर्गीय पिकाला काय काय गेलं पाहिजे आणि कशा पद्धतीने गेलं पाहिजे. सर्वप्रथम मला एक सांगा, आता लागवड केली तुम्ही, बरोबर आहे?
बरोबर.
तुम्ही किट ऑर्डर केलं, बरोबर आहे?
हो.
किट आल्यानंतर साधारण तुम्ही पहिली आळवणी काय घेतली होती?
19-19 घेतलं होतं आणि ह्युमिक घेतलं होतं, मॅट्रिक्स घेतलं होतं.
हां, आणि मॅट्रिक्स घेतलं होतं 1 किलो, 19 19 2 किलो, मॅट्रिक्स 250 ग्राम, बरोबर आहे?
हो.
त्यानंतर एक 3 दिवसांनी परत तुम्हाला आळवणी दिली. मी काय आळवणी दिली ती?
1261 आणि पंख.
पंख, बरोबर आहे. 1261 किती वापरलं?
3 किलो.
3 किलो पंख, 500 मिली.
एक 500 मिली.
त्यानंतरची तिसरी आळवणी काय गेली?
तिसरी आळवणी गेलेली आहे आपलं green shine Yara complex.
Green shine Yara complex. त्याच्या आधी एक 13-40-13 मॅग्नेशियम सल्फेट 2 किलो आणि 1 किलो ते एक जात राहतं ॲप्लिकेशन.
हां. हो.
आणि हे ॲप्लिकेशन देताना गॅप किती दिवसाचा होता नंतर?
4-4 ते 5-5 दिवसात.
5-5 6-6 दिवसापर्यंत गॅप दिलेला होता.
हो. हो.
ग्रीन शाईन यारा कॉम्प्लेक्स गेल्यानंतर झाड कुठं होतं चौथ्या आळवणीला?
इथं होतं याच्यात स्टॉपिंग.
पूर्णपणे वरती फुटव्याला, म्हणजे फेल काढत होतं, वलांड्याच काढत होतं.
हां. ओलांड्यात आहे, ओलांड्यात.
तर त्या कंडिशन नंतर तुमची पुढची आळवणी काय गेली? Magic power.
Magic power.
Magic power 1 kilo, 700 500 ग्राम आणि 13-40-13 2 किलो किंवा 13-0-45 2 किलो किंवा 5-55-17 2 किलो.
हां. 2 किलो. 2.
कोणतीही फुलकळीची ग्रेड तुम्ही तिथं महाफ्लोरा देखील वापरू शकता. त्यानंतर जर बघितलं तर डायरेक्ट 60-20 मिलांज आणि त्याच्यानंतर 0946, बरोबर आहे.
हां. 46. हो.
आता कुठपर्यंत शेड्यूल आलेलं आहे?
आता जवळजवळ शेड्यूल झालेलं आहे.
संपलेलं आहे.
हो.
म्हणजे याच्यात अजून काहीतरी 60-20 किंवा 052-34 किंवा 0-0-50 तेवढे 1-2 ॲप्लिकेशन दिले असेल, म्हणजे 60-20 आतापर्यंत ॲप्लिकेशन
तो बाकी. हां. तो बाकी म्हणजे डेव्हलपमेंट वाटते, त्याच्यामुळे चाललंय बस असं.
चाललंय, हळूहळू निवांत चाललेलं आहे.
हां.
मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं जर बघितलं, हे झालं तुमचं शेड्यूल किती किती दिवसाचं आहे?
65 दिवसाचा.
65 दिवसापर्यंत हे शेड्यूल चाललेलं आहे. तुम्ही विचार करा 65 दिवसामध्ये 4, 5, 6 ड्रिप ॲप्लिकेशन गेले, बरोबर आहे.
हो हो.
एवढ्या कंडिशनमध्ये आज असा तो 8वा खुडा चालू आहे. या सगळ्या गोष्टी घडतात त्या योग्य नियोजन, योग्य सल्ला आणि सगळ्यात महत्त्वाचं योग्य झाडाला जी गरजेचं आहे ते जाणं, बरोबर आहे.
हो, बरोबर.
मायक्रोन्यूट्रंट कधी द्यायची गरज पडलेली आहे?
काहीच नाही. तुम्ही दिलेल्या किट किटमध्ये जेवढं आहे ना तेवढं दिलं, त्याच्या व्यतिरिक्त काहीच काहीच नाही.
काय व्यतिरिक्त काहीच वापरलं नाही. बरं, स्प्रे कुठपर्यंत, किती स्प्रे झाले आतापर्यंत?
स्प्रे असं समजा 5 ते 6 दिवसाला एक स्प्रे चालू आहे.
हां, 7 ते 8 स्प्रे झालेले आतापर्यंत.
7 ते 8 स्प्रे झाले. हम्म,
5-6 दिवसामध्ये 7 ते 8 स्प्रे आणि 7 ते 8 ड्रिप ॲप्लिकेशन. शेड्यूल संपलं, उत्पन्न 7 ते 8 पुढे झालेले.
हम्म.
आणि आता कंडिशन पहिली, आता जर शेड्यूल दिलं तर साधारण अजून 2-2.5 महिने आरामशीर प्लॉट चालेल.
हो हो.
आणि त्या कंडिशनचं शेड्यूल द्यायचं आपल्याला. सगळ्यात महत्त्वाचं जर बघितलं आपण काय केलं तर पहिला सुपर कॉन्फिडर निम ऑइल, दुसरा बघितलं एंट्राकॉल फॉलिक्युलर डेसिस 100, जेणेकरून करपा गेरवा येऊ नये त्याच्यासाठी.
हो. येऊ नये.
तिसरा स्प्रे टाकला होता आपण. सगळ्यात महत्त्वाचं जर बघितलं आपण तर तिसरा स्प्रे काय होता आपल्याला? स्कोर कवच असेल, स्कोर कवच असेल जेणेकरून वातावरणामध्ये जर काही गडबड झाली तर ती मॅच व्हावी म्हणून.
स्कोअर कवच.
त्यानंतर जर बघितलं तर स्कोर कवच नंतर टाकलाय आपण साधारण एखादा बायर 303 पांढरी माशी वगैरे येऊन किंवा रिपेलंट वापरला असेल आपलं.
रिपेलंट हो.
त्यानंतर जर बघितलं तर कंडिशनमध्ये कॉपर स्टेप्टो गेला असेल, म्हणजे त्यावेळेस पावसाचं वातावरण होतं तर बॅक्टेरियल ब्लाईट किंवा सगळ्यात महत्त्वाचं बॅक्टेरियल ब्लाईटचा अटॅक होऊ नये किंवा जाणतो करपा या गोष्टीचा अटॅक होऊ नये.
गेलं. हम्म,
त्यानंतर एक Z78 सिविकचा गेला असेल.
हम्म.
आणि कंडिशननुसार मित्रांनो बघितलं तर आता सायझो बोरॉनचा स्प्रे असेल, बरोबर आहे, द्यायचा बाकी तो अजून एक 7-8 स्प्रेमध्ये प्लॉट एंड होतोय.
हो, दिले, द्यायचं बाकी तो.
7-8 ड्रिप ॲप्लिकेशनमध्ये प्लॉट तुमचा 65 दिवसाचा होतोय, 7-8 खुडे उत्पन्न पण होतंय. तर अशा कंडिशनपर्यंत हे झालं शेड्यूल. खर्च कमी आहे, योग्य नियोजन आहे, कमी पण म्हणता येणार नाही, मापात खर्च आहे, बरोबर आहे.
मापात खर्च आहे.
ह्या खर्चामध्ये तुमच्या नियोजनाप्रमाणे जर बघितलं तर आता झाडाचं हे साधारण 700-800 ग्रामचं एक फळ निघू राहिलं आणि आत्ता 8व्या खुड्याला किंवा 7व्या खुड्याला आता ॲव्हरेज माल किती निघाला? ॲव्हरेज
350 ते 400 नग.
350 ते 400 नग,
हा, आणि वाकडं बदला वगैरे हा काही प्रकार नाही, एकदम नॉर्मल.
नॉर्मल एकदम किरकोळ आहे.
हा, किरकोळ.
ह्या कंडिशनमध्ये मित्रांनो आता सर्वप्रथम तुम्हाला शेड्यूल पण सांगून दिले, सगळ्या गोष्टी केलेल्या आहे. इथून पुढे काय करायचं आहे आणि वेलवर्गीय पिकामध्ये जर बघितलं आपण तर भोपळा पीक हे नाजूक पीक असतं. याला सगळ्यात महत्त्वाचा कळी कुजेचा खूप मोठा प्रॉब्लेम राहतो. अशा कंडिशनमध्ये आपल्याला करायचं असेल की काही प्लॉटमध्ये जर बघितलं आपण तर इथून फळ काळं पडतं किंवा आतल्या भागामध्ये फळ काळं पडतं, तर त्या कंडिशनमध्ये तुम्हाला असं करायचं आहे की सगळ्यात महत्त्वाचं कॉपर स्टेप्टोचे स्प्रे काढायचे. कॉपर स्टेप्टोचे स्प्रे काढत असताना कॉपरचं प्रमाण ठेवायचं 250 ग्राम आणि स्टेप्टो वापरायचं तुम्हाला 50 ग्रॅम. प्रति 200 लिटर पाण्यासाठी फवारणी घ्यायची. आता तुम्ही जर बघितलं तर पूर्ण प्लॉटमध्ये या टोकापासून त्या टोकापर्यंत आणि उत्तरेपासून दक्षिणेकडे आणि आपलं पूर्वेपासून पश्चिमेकडे पूर्णपणे चारही बाजूला एकदम एकसारखा प्लॉट आहे, एकसारखं उत्पन्न निघतंय, बरोबर आहे भाऊ?
हो, बरोबर.
तर अशा कंडिशनमध्ये आता कळी वाकडी होणं किंवा हे जे काही प्रकार घडतात हे का घडतात याच्या संदर्भात जर म्हटलं तर कॅमेरा इकडे आणा थोडा जरा. ह्या कंडिशनमध्ये आपण जर बघितलं तर कळी वाकडी पडणं किंवा फळ वाकडं होणं हे जे प्रकार आपण बघतो तर सर्वप्रथम इथं मला एखादं फळ सुद्धा नाही आता दाखवायला तुम्हाला का ते वाकडं झालेलं आहे. तर वाकडं झालेलं जर फळ बघायचं असेल तर पूर्णपणे त्याचा असा यू शेप तयार होतो. तर तो होण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे तुमची फळमाशी. फळमाशीचा जर डंक तुमच्या झाडाला झाला तर 100% तुमचं फळ वाकडं पडतं. त्याच्यासाठी तुम्हाला ग्लास ट्रॅप वापरायचे आणि एवढं करून जर तुम्हाला कंट्रोल नाही मिळाला तर सर्वप्रथम मिओथ्रिन 250 मिलीचा स्प्रे घ्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला या कंडिशनमध्ये झाडाचे पानं काढायचे, जेणेकरून जेवढे पानं काढशाल तेवढा करप्या गेरव्यापासून प्लॉट वाचेल आणि दुसरी गोष्ट फळं फुगायला जबरदस्त तुम्हाला रिझल्ट मिळेल. कारण की जे काही अन्नद्रव्य आपण देतो ते पूर्णपणे पानामध्ये सगळ्यात महत्त्वाचे झाडाला वेलवर्गीय पीक म्हटलं की हे पानात जास्त जातं आणि फळामध्ये कमी जातं. तर अशा कंडिशनला जर तुम्ही पानं काढले तर तुमच्या फळाचे जे काही ॲव्हरेज किंवा टनेजमध्ये माल जो निघणार आहे तर क्वालिटी क्वांटिटी एकदम जबरदस्त निघते. त्यानंतर जर बघितलं तर याच्यामध्ये एक प्रकार घडतो का फळाला शायनिंग नसणं. तर फळाला ज्या दिवशी तुम्हाला शायनिंग वाटत नाही, माल खुडायचा आहे, आता हे कसं राहतं 3-3 दिवसाला खुडा चालू असेल, बरोबर आहे?
दररोज चालू आहे डेली.
दररोज चालू आहे का?
हो.
ठीक आहे. आता दररोजच्या कंडिशननी जर बघितलं तर तुम्हाला हप्त्यातून 1 ते 2 वेळेस तरी पोटॅशियम शोनाईट द्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून पोटॅशची लेवल जर जबरदस्त झाली तर तुमच्या फळाला वजन पण येतं, आकार व्यवस्थित येतो. त्यानंतर जर बघितलं चमक खूप मोठ्या प्रमाणावर राहते आणि जर बघितलं तर शायनिंग जास्त असल्यामुळे व्यापारी लगेच त्याला उचलून घ्या त्या.
उचलतो.
तर मित्रांनो वरून स्प्रेमधून टाकायचं असेल तर 500 ग्राम पोटॅशियम शोनाईट सायझो 500 मिली आणि त्याच्यामध्ये बोरॉन 250 ग्राम प्रति 200 लिटर पाण्यासाठी वापरायचं आहे. व्हिडिओ आता खूप मोठा होत आहे आणि जास्त बोलून पण सांगण्यापेक्षा जे महत्त्वाचं आहे ते सगळं सांगून गेलं.
हां.
आणि सगळ्यात महत्त्वाचं भाऊ चमत्काराला नमस्कार झाला.
100% आहे. हो.
एकंदरीत जर बघितलं आपण तर लागवडीपासून योग्य मार्गदर्शन योग्य सल्ला देतो. अधिक माहितीसाठी खाली ऑफिसला संपर्क करा, प्लॉट रजिस्टर करून घ्या. परिपूर्ण प्लॉट रजिस्टर केल्यानंतर 100% मार्गदर्शन योग्य सल्ला या गोष्टी होतातच, पण सगळ्यात महत्त्वाचं आपल्या पिकाची खात्री गॅरंटी विश्वास दिला जातो, बरोबर आहे?
हो, बरोबर.
कधी शेड्यूलमुळे तुम्हाला असं कधी वाटलं का आपण या पिकात नवीन आहे आणि आपल्याला उमजल का नाही, जमल का नाही, असं कधी शंका आली का?
नाही. नाही, काहीच नाही. पहिल्या वर्षाच्या मान्यानं भरपूर डेव्हलपमेंट झालेली.
खूप मस्त डेव्हलपमेंट झाली,
हा, आणि तुमच्या शेड्यूलनुसार पण अजून स्प्रे बाकी.
बरोबर आहे.
हा.
आणि एकंदरीत बघितलं तर आता भाऊ तिकडे गेले, भाऊ 2 मिनिटं इकडे याच्याजवळ आले असते, कॅमेरा याच्या माईक जवळ. सर्वात महत्त्वाचं तुमचं बघून कमीत कमी 7, 8, 10 जणांनी शेड्यूल घेतलाय.
हो हो.
रिझल्ट कसे आले प्रत्येकाला?
एकच नंबर आले.
पाहुणे जे तुमचे सगळे <laughs> सगळे पाहुणे, पण रिझल्ट एकदम खात्रीशीर.
हो, पाहुणे. हा.
टमाट्याचे प्लॉट आहे त्यांचे, कारल्याचे प्लॉट आहे. आता आपण त्यांच्या स्वतःच्या प्लॉटवर आज किती महिन्याचा झाला आपला कारल्याचा प्लॉट?
या 3 महिन्याचा.
3 महिन्यामध्ये एवढ्या टेम्परेचरमध्ये प्लॉट सक्सेस झाला. त्याच्यानंतर आता एवढ्या पावसामध्ये पण सरीमध्ये अक्षरशः गुडघे एवढं पाणी होतं, बरोबर आहे? एवढ्या कंडिशनमध्ये अजून पण प्लॉट दम धरून आहे. काय काय वाटलं काय नाही वाटलं आपण त्यांच्याकडे स्पेशल इंटरव्ह्यू घेऊ. तोपर्यंत तिथंच थांबतोय भाऊ, धन्यवाद.
धन्यवाद.
आणि सगळ्यात महत्त्वाचं ही मोलाचं मार्गदर्शन, मोलाची माहिती योग्य शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम तुमचं आहे. गरजू शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा, महत्त्वाचं, खूप महत्त्वाचं मार्गदर्शन करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचे अनुभवाचे बोले, नुसतंपणे सांगून बडबड करून किंवा इथं येऊन आता जिथं आलेलं आहे हे बनवण्याच्या आधी जे काही 60 दिवस त्यांनी शेड्यूल वापरलेलं आहे, सोपं नसतं.
हो.
लोकांना 8-8 दिवस विजिट मारावं लागत तेव्हा तो प्लॉट बनवतो, नाही तर बनत बी नाही. शेतकरीला खर्च करू करू लंपट होऊन जातो.
बरोबर.
सगळ्यात महत्त्वाचं जर सांगायचं तात्पर्य, खर्च करून लंपट होतो. अशा कंडिशनमध्ये तुम्हाला आम्ही जे काही शेड्यूल देतो 60-65 दिवसाचं खात्री गॅरंटी विश्वासाने देतो आणि अनुभवातून बनवलेलं शेड्यूल आहे. त्याच्यामध्ये बघा योग्य नियोजन वाटा, योग्य सल्ला वाटला नक्की मार्गदर्शन घ्या. आता मी इथंच थांबतोय, धन्यवाद.